कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ध्येय संकल्प फाउंडेशन यांच्यामार्फत वाढती बालगुन्हेगारी लक्षात घेऊन शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून जनजागृती करण्याच्या उद्देशानं खेड तालुक्यातील ज्ञानदीप महाविद्यालय मोरवंडे बोरजमध्ये जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक खेडचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे उपस्थित राहून त्यांनी विद्यार्थ्यांना वाढत्या बालगुन्हेगारीवर सविस्तरपणे मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला ध्येय संकल्प फाउंडेशनचे संस्थापक बाळू सनगरे, समीर कदम तसेच कार्यकारिणी सदस्य अक्षय मोरे, संतोष गोमळे, मंगेश बुरटे, सिद्धी शिंदे, बोरज ग्रामविकास अधिकारी सुधाकर लवंदे, पोलीस कॉन्स्टेबल विकास पवार, ज्ञानदीप महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर उमेश कुमार बागल आणि महाविद्यालयातील जवळपास तीनशे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय संकल्प फाउंडेशनचे संस्थापक बाळू सनगरे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेचे प्राध्यापक डॉक्टर उमेश कुमार बागल यांनी मानले.
मला हा गोल माझा अचिव्हमेंट आर्ट म्हणजे तो वास्तववादी असावा. जसं नाहीतर आपण शेखचिल्लीसारखं काहीतरी स्वप्न पाहतो जे कल्पनेमध्ये असतं आणि ते स्वप्न पाहतो, त्याच्यामध्ये पूर्ण आपलं लाईफ निघून जातं. असं शक्य आहे का? तर तो आपला तो रिअलिस्टिक असायला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचा आहे टी. टी म्हणजे काय? त्याला टाइम बाउंड. हे टार्गेट अचीव करण्यासाठी.